दापोली बसस्थानक गेटसमोर मच्छी विक्री, पर्यटकांचे दुर्गंधीमय स्वागत, वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त. दापोली कोकणातील प्रमुख पर्यटन केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दापोली शहरात प्रवेश करताच पर्यटकांचे स्वागत आता माशांच्या दुर्गंधीने आणि घाण पाण्याने होत आहे. दापोली बस स्थानकाच्या समोर मुख्य गेटसमोरच महामार्गालगत मच्छी विक्रेत्यांनी आपली दुकाने उभारल्यामुळे परिसरात अस्वच्छता, वाहतूक कोंडी आणि दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. वाहतुकीला अडथळा, नागरिकांची कुचंबना. मासे खरेदीसाठी येणाऱ्या दुचाकीस्वार आणि वाहनधारकांच्या गर्दीमुळे बसस्थानकाच्या प्रवेशद्वाराजवळच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होते. बस ये जा करताना रस्त्यावरील गोंधळामुळे वाहनचालक आणि प्रवाशांना त्रास सहन करावा लागतो. काही वेळा या गोंधळामुळे शाब्दिक चकमकी आणि वादविवादाचे प्रकारही घडताना दिसतात. तासनतास वाहतूक ठप्प, पर्यटकांचे हाल. दिवसाच्या गर्दीच्या वेळेत बसस्थानकासमोरच वाहतूक इतकी मंदावते की वाहनांना तासनतास कोंडीत अडकून राहावे लागते. स्थानिक नागरिक, बस चालक आणि पर्यटक या सर्वांनाच या परिस्थितीचा त्रास होत आहे. दापोलीसारख्या स्वच्छ आणि पर्यटनप्रेमी शहरात अशा प्रकारची दुर्गंधीयुक्त परिस्थिती पर्यटकांच्या मनावर वाईट छाप पाडते, असा नागरिकांचा संताप व्यक्त होत आहे. प्रशासनाने घ्यावी तातडीने दखल. नागरिक आणि प्रवासी वर्गाने शासन व स्थानिक प्रशासनाला या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे. बसस्थानकाच्या परिसरात नियमित स्वच्छता आणि मच्छी विक्रेत्यांसाठी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याची मागणीही जोर धरत आहे. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, Vidya News, Dapoli.